चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण गवार आणि बटाटा मिक्स भाजी. कढई गरम करून ठेवली. आता टाकत आहोत आपण गवार. गवार थोडंसं तेलात परतून घेणार आहोत. आता बटाटे चिरून घेत आहोत आपण. अर्धी पळी तेल टाकलं. आता गवार काढून घेत आहोत, झालेलं आहे. आता टाकत आहोत बटाटे. थोडंसं तेल टाकत आहोत. एक पाच मिनिटं परतून घेत आहोत. पाच मिनिटं झालेले. आपण आता बटाटे काढून घेत आहोत. आता टाकत आहोत तेल, दोन पळ्या तेल. आता टाकत आहोत लसूण. आता टाकत आहोत कढीपत्ता, छोटासा चम्मच जिरे, कांदा. कांदा टमाटा, थोडंसं मीठ. टमाटा विरघळण्यासाठी लवकर पटकन विरघळता मीठ टाकलं.
आता टाकत आहोत थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत मसाले, हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, घरचा मसाला, थोडंसं हिंग. आता टाकत आहोत गवार आणि बटाटा. आता टाकत आहोत एक अर्धा तांबे पाणी. याला एक दहा मिनिटं छान असं झाकून ठेवायचं. दहा मिनिटानं बघ. थोडंसं मीठ टाकत आहोत. अगोदर थोडंसं टाकलं, आता थोडंसं. आता दहा मिनटं. हे बघा, दहा मिनटं झाले, आपली भाजी रेडी आहे, बघू शकताय. आता टाकत आहोत आपण राहिलेलं कोथिंबीर. हे बघा, आपलं ताट रेडी आहे. असं. चला तर मग आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.